Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा शिंदे गटात प्रवेश. सविस्तर वृत्त असे की लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रवक्ते सुधाकर भालेराव आज मंगळवार राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेना पक्षात प्रवेश जाहीर करणार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी 2009 ते 2019 या कालावधीत लातूर जिल्ह्यातील उदगीर या राखीव मतदारसंघातून भाजपचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपने विद्यमान आमदार असलेल्या भालेरावांचे तिकीट कापले. त्यामुळे 2024मध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुधाकर भालेरावांनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षात मुंबई येथे जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादीने त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली, परंतु त्यांचा दारुण पराभव झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत झालेल्या पडझडीनंतर उदगीर विधानसभा मतदारसंघातील भालेरावांच्या कार्यकर्त्यांचे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय भवितव्य काय, असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला गेला. ज्या कार्यकर्त्यांनी भालेरावांना विधानसभा निवडणुकीत मदत केली, त्यांच्या भवितव्यासाठी भालेरावांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणी केली आणि शिवसेना पक्ष प्रवेशाचा निर्णय घेतला, असे त्यांनी यावेळी सांगितले. आज होणाऱ्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याला लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.